बिग बॉसच्या सदस्यांना ना बिग बॉसच्या त्या घराघरातल्या ग्रुपपेक्षा बिग बॉसने जास्त चांगलं ओळखलंय. म्हणजे बिग बॉसने ह्या आठवड्यात काहीतरी मजा व्हावी म्हणून जोड्याच अशा निवडल्यात की घरात राडे होणे कन्फर्मच आहे. आणि काल जो राडा झाला ना तो मला पर्सनली खूपच आवडला. म्हणजे जरी घरात तोडफोड झाली असेल, काही झाली असेल, पण जो निक्की विरुद्ध अख्खा घर उलटलाय ना, आधी जे तिला सपोर्ट करायचे, पण ती जान्हवी बद्दल तर मला काहीच बोलायचं नाही. ती जेलमध्ये असून सुद्धा ती नाही तुला दाखवीन मी, तुझी लायकीच दाखवीन मी, तिचा तर काही संबंधच नाही. निक्की वरून तिला बोलते हिला आता खोलणारच नाही मी, माझ्याकडे चावी आहे ना, हिला आता खोलणारच नाही. पण जे झालेत ना राडे, म्हणजे घरात जे राडे झालेत ना, तो आता बिग बॉसचा हाऊस नसून एक लव्ह स्टोरी झालाय. म्हणजे एक प्रॉपर लव्ह स्टोरी, जी निक्की आणि अरबाजची लव्ह स्टोरी चालत येत होती, त्याच्यावर आता बिग बॉसने तोडगा टाकलाय आणि अभिजितला टाकलाय आणि आर्यला टाकलाय. आणि ते दोघं जण पण ऐकत नाही. अभिजित तरी ठीक आहे, निक्कीला काही एवढा क्लोज नाही जात. आर्या म्हणजे मुद्दामच करायला टिपलेली आहे. म्हणजे ती निक्की जवळ आली की ती आर्या जाईल अभिजितच्या जवळ, तिच्याशी त्याला मिठी काय मारेल, त्याच्या जवळच काय जाईल, मग निक्की भडकेल. ह्यातच त्यांची काल भांडणं स्टार्ट झाली आणि त्या नादात अरबाजने तोडला घराचं सगळं सामान. म्हणजे आणि मेन म्हणजे अरबाजला एवढा राग पण आला नसता, पण जे घरचे सदस्य आहेत ना ते मागून, हा तू भीड, तू ऐकू नको, तू निक्की जवळ आली तरी तू तिला घेऊ नको, तू ते मागून त्यांना इतका प्रेशराईज करत होते ना. आणि कोणी नाही तो सूरज, नाही भाऊ तू नको ऐकू तिचा, त्या निक्कीचा नको ऐकू. त्या सूरजने इतका चढवला असेल ना अरबाजला, म्हणजे तू भारीच होता ते म्हणजे. आणि अख्खी टीम बी अरबाजला सपोर्ट करते की नाही तू निक्की विरुद्ध लढ, तू निक्कीला जवळच नको घेऊ, तुला माहिती आहे ती कशी वागते. आणि ह्या साईडला अभिजित तिला समजवतोय निक्कीला. म्हणजे निक्कीचं असं म्हणणं आहे की मी तुमच्या मागे तर काही बोलले नव्हते ना, की जरी मी तुम्हाला समोरून त्रास दिला असेल, ते समोर होतं, तोंडावर होतं, तुम्ही एवढा मागून मला आता बिग बॉसने मला एवढी चुगली दाखवली की तुम्ही माझ्या मागे मागे काय बोलता, तर माझा हा राग साहजिकच आहे ना, तर मग मी थोडं रागवलं तर तुम्हाला काय झालं. पण हे अरबाज ऐकायलाच रेडी नाही. अरबाज असं म्हणतोय की तू अभिजित सोबतच का राहतेस, त्याच्याशी बोलतेसच का. ती निक्की बोलते की नाही ना, पण बिग बॉसने जोड्या पाडल्या तर मी बोलू नको. अरबाज अभिजित तिथून बोलतोय की नाही ना, पण माझी काय चुकी, तुम्ही मला का ओढताय. सगळे पॅडी वॅडी सगळे ते अभिजितच्यावर आले की तुम्ही मला का बोलताय हे ते. किती राडा तो, आणि त्याच्यात किती घरचं सामान, म्हणजे चेअर काय उचलून टाकतायत, प्लेटी काय तोडतायत, काय काय काय, आणि वरून नाही मला कंट्रोल नाही, कंट्रोल नाही. आणि ते बाकीचे सदस्य पण ना म्हणजे एका साईडला बोलतायत पण हा शांत राहा, शांत राहा, शांत राहा, आणि एका साईडला ती, आणि ती लोक सॉल्व्ह करायला आले हा निक्की आणि अरबाज की चला सॉल्व्ह करूया, गप बोलूया, तर त्यांना भडकवतायत पण वरून. म्हणजे तुम्ही राडा पण घाला, तुम्ही शांत पण बसा, तुम्ही घरचा सामान पण नका तोडू. पण तो अरबाज बोला मला कंट्रोल नाही होत, तुम्ही पण माझ्यावर प्रेशराईज टाकताय की नको नको निक्कीचा, आणि त्यावरून पण तुम्ही शांत पण राहायला सांगता, म्हणजे समज समजतच नव्हतं त्यांचं काय चालू आहे. आणि ऑफकोर्स घरचा एवढा सामान तोडला, तर बिग बॉसने त्यांना शिक्षा देणं साहजिकच आहे. तर बिग बॉसने त्यांना हॉलमध्ये बोलवून अ, अरबाजला शिक्षा दिली. तर मग पण माझ्या मते ही शिक्षा पण छोटी आहे. त्याची फक्त एक वीकची कॅप्टन्सी इम्युनिटी काढून घेतलाय, पण त्याने त्याला काय फरक पडणार आहे? अ, जर त्यांनी एवढं सामान तोडफोड केलंय, प्लेट तोडलंय, चेअर उचलून टाकलंय, तर त्याला काहीतरी तर मोठी शिक्षा झालीच पाहिजे ना. आता त्या जान्हवीला कसा तिने धक्काबुक्की केली, तिने सिनियर ह्यासाठी बोलला, तर त्यासाठी तिला जेलमध्ये टाकलं टाकलं. तसं अरबाजला पण काहीतरी हवं ना की चल हा या आठवड्यातून नॉमिनेट हो वगैरे. फक्त एक हप्त्याची इम्युनिटी काढून काय घेणार आहे? तसं पण तो ह्या वीकमध्ये कॅप्टन, म्हणजे ह्या वीकमध्ये तो नॉमिनेट नाही, तसं पण तो सेफच आहे या वीकमध्ये. मग कॅप्टनची इम्युनिटी काढून त्याचं काय होणार आहे? म्हणजे त्याला शिक्षा भेटणारच नाही. तर हा एवढा सगळा राडा बघण्यात मला तर फार मजा आली. म्हणजे काहीतरी एंटरटेनमेंट व्हावं. आधी कसं व्हायचं की टीम ई एका साईडला अख्खा बळ आणि टीम बी एका साईडला गप गप गप. पण आता तसं नाही, आता अख्खे सगळे माइंडनी खेळायला स्टार्ट झाले, स्वतःचा इंडिव्हिज्युअल पॉईंट स्टार्ट झालेत. तर तुम्हाला काय वाटतं, अरबाजने जी तोडफोड केली ती तुमच्यामध्ये एंटरटेनिंग होती की काही त्याने ते चुकीचं केलं? आणि जर त्याला समज येण्यासाठी बिग बॉसने ही दिलेली त्याला शिक्षा योग्य आहे का, की त्याला अजून काही शिक्षा देण्यात यावी? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.